मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी प्रतीक्षा ठाकरे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025. आज देवीची सातवी माळ. आजचा रंग केसरी. मी आज तुमच्यापुढे आठोळी रचना सादर करत आहे, ती पुढीलप्रमाणे. मन प्रसन्न होते काल रात्री देवीचे दर्शन घेऊन. मन प्रसन्न होते काल रात्री देवीचे दर्शन घेऊन. आईच्या उत्सवात सजली धरती केसरी रंग नाहून. धैर्यशक्ती, शुद्धता, उत्साहाचे प्रतीक असे रंग केसरी. हातात तलवार, केस मोकळे असे काल रात्री आईची महिमाच न्यारी, महिमाच न्यारी. तुम्हाला माझी आठोळी रचना कशी वाटली? आवडल्यास मनस्पर्शी साहित्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर, लाईक करा.